शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, नाफेडकडून कांदा बाजारात आणण्याची तयारी सुरू झाली आहे. काय त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट थोडक्यात संपूर्णपणे आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. विसरू नका. पुढच्या चॅनलवर नवीन असाल तर माझा शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीन बघू शकता, नाफेडकडून कांदा बाजारात आणण्याची तयारी बघू शकता. केंद्र सरकारच्या भाव स्थिरीक स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत एकूण पाच लाख टनापैकी सव्वा दोन लाखा रब्बी कांद्याची खरेदी नाफेडकडून मागील महिन्यात आटोपली आहे. असे असताना एकच महिन्यात कांदा बाजारात आणण्याची घाई सुरू झाली आहे. त्यासाठी मुंबई, बेंगळुरू, भुवनेश्वर व पटना या शाखेच्या माध्यमातून निविदा काढण्यात आल्या आहेत. एकीकडे दरात पुन्हा घसरण आहे तर दुसरीकडे ग्राहकांची ओरड नाही. असे असताना या माध्यमातून अधिकाऱ्यांकडून कांदा खरेदीतील सावरा गोंधळ झाकला जात असल्याची चर्चा आहे. कांद्याचा बफर स्टॉक बाजारात आणण्यासाठी काही दिवसापूर्वी हालचाली सुरू झाल्या. यासाठी झालेल्या नाफेडचे व्यवस्थापकीय संचालक रितेश चव्हाण आणि या ठिकाणी बघितलं नाशिक दौऱ्यात चर्चेत आला आहे. त्या दौऱ्यात गैरप्रकार झाकण्यासाठी केलेल्या दबक्या आवाजाची चर्चा होती. दरम्यान व्यूर व्यूहरचना आखल्यानुसार निविदा प्रक्रिया राबवण्यात असल्याचं बोलले जात आहे. आणि या ठिकाणी चव्हाण यांनी नाशिक दौरा असताना दौऱ्याबाबत गोपनीयता बा पाळण्यात आली. त्याबाबत याबाबत व्यवस्थापक व प्रशासनाने उत्तर देण्यात टाळाटाळ केली होती. तर आता कांदा बाहेर आणण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, संशय व्यक्त केला जात आहे. मात्र केल्या केंद्राच्या ग्राहक व्यवहार विभागाकडून गेल्या अशा प्रकारच्या सूचना असलेल्या नाफेड कार्यालयातून सांगण्यात येत आहे. यापूर्वी कांदा गोणी व वाहतुकीच्या निविदा अंतिम होण्याच्या मार्गावर होत आहेत. तर आता विविध ठिकाणी संबंधित कार्यालयाच्या शहरामध्ये अडत्याकडून निविदा मागवण्यात येत आहेत. मात्र त्यातही गोंधळ असून आर्थिक आर्थिक देवाणघेवाणीच्या मुद्द्यावर ही प्रक्रिया होत असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे.